हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. आज आहे मकर संक्रांत, त्याच्यामुळे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे बघा ना, आज पुरणपोळी करायची होती, कारण ना खूप दिवस झाले ना मी पुरणपोळीच बनवली नव्हती. आणि मुलांना माझ्या खूप जाम पुरणपोळी आवडते, कारण सगळ्यांच्या घरी पुरणपोळी बनवली जाते. त्याच्यामुळे ना मला तर खूप कंटाळा येतो पुरणपोळी करायचं म्हटलं तर आपल्या मुलांसाठी कोण बनवणार, याच्यामुळे म्हटलं की आज आपणच बनवूया. तर इकडे मी आदल्या दिवशी रात्री ना पुरणपोळीचं म्हणजे जे पुरण वगैरे ना डाळ रात्री शिजायला टाकली होती. म्हणजे खूप रात्री मला साडेबारा वाजले पुरण बनवायला, कारण मी म्हटलं की रात्री बनवून ठेवलं की दुसऱ्या दिवशी ना जास्त पसारा पण होत नाही आणि जास्त दगदग पण होत नाही. आणि इकडे गव्हाच्या पिठामध्ये थोडासा मैदा मिक्स केला आणि इकडे आपल्या छान अशा पुरणपोळ्या बनवून घेतल्या. कारण आज मला पुरणपोळ्या मी दुपारच्या वेळी स्वयंपाक बनवत होते. सकाळी नाश्त्यामध्ये ना मी आम्हाला चहा आणि बटर बनवलं होतं आणि मुलांना डोसे बनवले होते. आणि इकडे आमटीचा मसाला वगैरे काढून घेतला होता, काळ्या मसाल्याचा आमटी बनवून घेतलेली आहे. आणि इकडे बाबू माझा कसा खेळतोय.
आता वाजलेले आहे एक. तर आता मला ना स्वयंपाक मग इथे बघा तुम्ही पुरणपोळ्या करून ठेवलेल्या आहेत. इथं बनवले मी पंधरा ते सोळा पुरणपोळी बनवलेले आहेत. आणि आता भरपूर सारं काम राहिले. आणि आज ना बघा ना तुम्ही म्हणत असाल तर आज घर पुसायचं बाकी आहे. अजून कपडे तर हिने वाळू घातले तर त्याच्या पोरीने, तर आता कपड्यावर सुकून झालेत. तोपर्यंत मला ना भजी करायची बाकी आहेत. तिथे बघा भज्याचं पण मी करू करून ठेवले, कारण आम्हाला कांदा भजी सगळ्यांना आवडतात. इकडे तेल तापतंय तोपर्यंत. आणि इकडे बघा हे पापड आणले होते, उडदाचे पापड, आणि हे सगळं करून घेणार आहे आता.
माझी पुरणपोळी वगैरे सगळं बनवून झालं होतं आणि फक्त शेवटला तळण आणि भजी तळायची पण बाकी होते. कारण कुरवड्याच्यामुळं तळत होते की कारण ना लहान मुलांना पण कुरवडे खायला खूप आवडते. आणि कुरवडे खाल्ल्यामुळं कसं ना लहान मुलांना जुलाब वगैरे लागले ना तर ते पण थांबण्यास मदत होते. कारण दही आणि कुरवडे असं काहीतरी खातात, मला तर एवढं काय माहीत नाही, मी तर कधी खाल्लेली पण नाही आणि मुलांनी पण नाही, पण मुलांना आवडायला लागलेली आहे कुरवडी, म्हणून ना मला हे त्यांच्यासाठी सर्व आठ तास करावा लागतो. आणि आमटी पण ना जास्त तरी आलेली आहे, पण जास्त तिखट बनवलेली नाही आहे माझ्या इकडे. आणि माझ्याकडे ना तुम्ही बोलताल कुरवड्या, कुरवड्याचा हे सगळा चुरा चुराच राहिलेला आहे, कारण ना अख्ख्या कुरवड्या आहेत ना, दोन वर्षापूर्वी मला आईने ह्या कुरवड्या दिल्या होत्या. मला काही जास्त कुरवड्याच लागत नाही आहे. तुमचे ते कुरवडे बोलता का कुरवड्या बोलता की मला नक्की सांगा. आमच्याकडे जास्त असेल तर कुरवड्या बोलतो, एक अर्धे असेल तर कुरवडी बोलतो. आणि इकडं छान असं तेल तापलं होतं म्हणून मी असं छान असं तळण काढून घेतलं. तळण काढल्याशिवाय ना खरं तर म्हणजे सणाला आरासच येत नाही. सगळ्यांच्या घरी शेवटला ना तळण असायलाच हवं. आणि तर मी आज कांदा भजे बनवणार बनवणार होते, कारण ना आहोंना पण कांदा भजे म्हटलं की सकाळीच त्यांना खायला द्यावं. मी फक्त चहाच घेतला होता की आज मला खूप जाम थकवा येणार होतं हे पण माहीत होतं, कारण ना खूप दिवस झालं की कांदा भजे पण केले नव्हते. ह्यांना मी कांदा भजे काढले होते, आधी देऊन आले, मग आता नाही तर लास्टचा घाणा राहिला होता एकच.
आणि त्याच्यामुळे मी ते काढायला थांबले. आणि मला एवढा खोकला लागला आहे की तो काय खोकला एक महिना झाला काय थांबनाच गेला आहे. याच्यासाठी काय करावं मला काही समजतच नाही आहे. आणि मग इकडे बाळाला बघत बघत मला तिकडे स्वयंपाक पण करायचा होता आणि एवढी परेशानी होत होती की आता वाटत होतं कधी माझं काम संपेल, मी किचनमधून कधी जाईल. पण ना मी एकदा किचनमध्ये आले की सगळं माझं काम आवरल्याशिवाय ना मी बाहेरच जात नाही, कारण ना नंतर नंतर तोच पसारा पडायला नको. याच्यामुळे मी ना इथंच सगळं म्हणजे किचन क्लीन करून फक्त सगळं स्वच्छ करूनच किचनमध्ये गेलं तरच आवडतं. त्याच्यामुळे माझं अजून फरशी पुसायची बाकी होती, कपडे पण बाकी होते, सर्व काम बाकी होतं. आधी मी स्वयंपाकच केला. आणि इकडे बघा तुम्ही माझा अवतार मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे माझी मेहंदी आहे, मी काल दोनच मिनटं ठेवली होती पण ना खूप छान त्याला रंग आला आहे. असं म्हणतात की हा नवऱ्याचं आपल्यावर प्रेम असेल तर बायकोची मेहंदी खूप रंगते, काय माहीत, पण माझे तर खूप छान रंगले आणि मला मेहंदी पण खूप जास्त आवडली. कारण वेळात वेळ काढून मी माझी मेहंदी पण काढली होती, कारण ना मला तर कोणताच टाईम भेटत नाही. अजून मला हे सगळं आवरून मला आता म्हणजे मी साडेबारा एक वाजताला स्वयंपाकाला लागले होते, म्हणजे एक वाजता माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला होता. आणि इकडे बघा मग जास्त काही नाही, हा शेवटचा घाणा मी टाकला आहे आता, कारण जास्त आमच्यामध्ये ना तळण कोणालाच आवडत नाही. मला फक्त मसाला पापड, ते पण उडदाचे पापड असेल तरच मला ना मसाला पापड खायला आवडत असतो. त्यानंतर ना बाबूला सर्दी झाली आहे आणि ना त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणीच नाही. आणि मी काय केलं की त्यांना बघत बघत औषध वगैरे पाजले, त्यांचा ब्रेकफास्ट करून घेतला आणि त्यांना खेळायला म्हणजे कुठंतरी झोपून दिलं, म्हणजे जेणेकरून ते माझ्याकडे येणार नाहीत. किचनमध्ये आमचं आहे छोटंसं किचन आणि त्या किचनवर असतो खूप गर्दी आणि एवढा राडा होऊन जातो की मुलांना कुठे काय ठेवलेलं समजत पण नाही. मग ना मी इथे तळण वगैरे तळल्यानंतर ना तो जो डब्बा घेतला आतापासून ठेवलेला, त्या डब्यामध्ये मी लगेच माझं गरम गरम तेल काढून घेणार आहे. याच्यासाठी करणार आहे की जेणेकरून ना ते कोणाला म्हणजे मुलांनी काय मारलं बिरलं कढईवर तर पा सांडायला नको. त्यानंतर घरातलं पटपट आवरलं आणि आहोंना जेवायला दिलं आणि मी बाहेर गेले, कारण ना मला ना पूजा करायची ती पूजा पण मांडायची बाकी होती. म्हणजे खण आप मला काय मंदिरात जायला भेटणारच नव्हतं.
आता ना मी बाहेर गेले होते पण आता घरी आले. जे काही घ्यायचं होतं ते पण घेतले आणि मुलांना घरीच ठेवलं आणि एवढं ऊन लागत होतं म्हणून मी डायरेक्ट ऑटोनेच आले. आणि साडी वगैरे घालते, म्हणजे साडी घातल्यावर कसं ना आपल्याला व्यवस्थित आपलं काम करायला बरं. हॅलो गाईज, तर बघा मी माझे ना आता साडी वगैरे नेसून म्हणजे मी आता ना इथेच घरी पूजा केलेली आहे, इथे बघू शकता असे. आणि इकडे तुळशीला पण आपलं पूजा व्यवस्थित करून घेतलेली आहे, कारण बाहेर कुठे ववसायला गेलेच नाही, मी घरीच ववसले. कारण ना बाहेर जायचं म्हटलं ना मुलांना कुठे ठेवायचं काय हा मोठा प्रश्न पडतो म्हणून, आणि मुलं खूप रडतात त्याच्यामुळे नाही बघा. आणि इकडे का मी असं तुम्हाला दाखवते आता कुठेतरी मोबाईल ॲडजस्ट करून. थांबा एक मिनिट, माझा लुक बघू शकता तुम्ही, हे बघा असा लुक माझा.
दा बाबू सर हात काढ ना पिलो. तर बघा ना इथे ना मुलं खूप रडतात, त्याच्यामुळे ना मी आज मला कुठे जाणं पण शक्य झालं नाही. आणि मी मस्तपैकी बघा अशी साडी पिंक कलर आणि ग्रीन कलर साडी घातली. आणि इकडे बघू शकता आरशामध्ये असं मी आंबाडा घातलाय, इकडे तुम्हाला दाखवते मी. बघा मी असा आंबाडा घातलाय. आणि चाललंय काय माहिती, हा मंदिरात ये जा ये जा करायला लागलाय. इथे बघा सगळे झाडाला मस्त असे फुलं लावायला लागलाय. लाव बाबू लाव. आणि इकडे बघा बाल्कनी कशी दिसायला लागली आमची. बाल्कनी तर खूप सुंदर दिसायला लागले. आणि आता ना इथेच तुळस ठेवलेली आहे मी. हे बघा, हे बघा तुळस तुम्हाला दाखवते मी, आमची तुळस आहे ते. आणि इथेच मी पूजा वगैरे करून घेतले. आणि बाबू काय करतोय तू? तरी बघा इथे मी बसले बोलत तर तिकडे तो रडायला लागलाय. काय बाबू यायचंय यायचंय, जाऊ बाबू पप्पा मी आले, जीव जीव करू आपण. आता वाजलेत पाच वाजून गेले असतील I think. थांबा एक मिनिट बघते किती वाजले. बघा पाच वाजून दोन मिनिटं झाले तरी पण मी काहीच खाल्लेलं नाही, सकाळपासून उपवाशीच आहे. आणि मुलांना बघता बघता ना तर आज मी पुरणपोळी वगैरे केली, पूर्णाचा पूर्ण स्वयंपाक केला. कारण ना मुलांना आपल्या इकडे सगळ्यांकडे पुरणपोळी बनवली जाते, म्हणून म्हटलं की आपण पण बनवावी, कारण मुलांना कसं खाल्लं ना म्हणजे आवडतं पण. आणि सगळ्यांना आमच्या घरात पुरणपोळी पण आवडते.
मम्मी तू घे ना.
बघा ही ज्वेलरी हे आमच्या इथल्या एका जवळच्या शॉपमधून घेतलेली आहे,
मम्मा हे घे. अलक घे ना माती.
मला खूप जास्त आवडते. कशाला हो थांब घेते बाबू थांब.
हे घे ना माती. घे.
आणि इकडे मी अशा बँगल्स घातलेल्या आहेत, म्हणजे ह्या बांगड्या घातलेल्या आहेत. मला तर खूप जास्त ह्या बांगड्या पण आवडल्यात. मी असं काही जास्त वेळ ठेवत नसते साडी वगैरे. बाबू पडेल कुंडी, पप्पा ओरडे बाबू नको नको, तुळशीमध्येच ठेवा फुलं, नको मला पप्पा ओरडेल ना नंतर.
घे ना.
तर आता ना मला तर मी आता साडी वगैरे म्हणजे चेंज करणार आहे, कारण तर मला मॅक्सी घालणार आहे, कारण ना बाहेर कुठं काय जायला पण जमत नाही.
ठीक आहे.
आणि बघा मुलांना खूप परेशान करतात. आणि इकडे हे गा आणले होतं, कालच आणलं होतं आणि आज मी केसांना माझे मॅच पण झाले. तर आता माझी हे मेहंदी कशी वाटते हे पण सांगा, कारण छान अशी छान मला तर खूप जास्त आवडले. आणि मी ना खरं तर मला पहिले ना खूप मेहंदी काढायची, कारण ना माझ्या हातावरची मेहंदीच कधी निघत नसायची. पण आज म्हटलं की आज पटपट आवरून घ्यावं. आणि जसं मुलं ना हे पूजा पण ना आम्हाला सकाळी उचलायला जमत नाही, सगळं पाडून टाकतात, फोडून टाकतात. त्याच्यामुळे मी ना संध्याकाळी पूजा असं उचलून ठेवत असते, कारण आता मुलांना पण बरं वाटतं ना. आणि माझा लुक खरंच कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा बरं का. ह्या बांगड्या पण आवडल्या का नाही हे पण सांगा. कसं ना म्हणजे घरात कोणी नसेल ना तर असंच होत असतं.
माझ्या घरामध्ये म्हणजे मुलांना घ्यायला तर कोणी नाही आहे, म्हणून मला खूप फजिती होती. मी ना म्हणजे सकाळी पंधरा एक पुरणपोळी केल्या, सकाळी सांगितलंच तुम्हाला, आणि त्यानंतर तर घरी. आणि तुळस माझ्यात कसं काय की माझं खूप नशीब छान आहे, म्हणजे ह्या वर्षी ना मला हा देते होता म्हणजे. आणि हे बघा असं तरी मध्ये मध्ये ना आम्हाला स्वयंपाक करताना दहा वेळेस उठून जावं लागतं. आणि इकडे बघा तुळस ना माझी कधी नाही ती पहिल्यांदा एवढी छान आले. आणि ते आता मला मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी ना आमच्या इकडे देत असतात ना, म्हणजे काही ना काही देत असतात, म्हणजे वाणसारखंच आपण संक्रांतीला कसं लोटायला ठेवतो त्या प्रकारे. तसंच मी ते आणलं होतं, तर खूप छान वाटायला लागले. हे बघा माझी अशी हेअरस्टाईल आहे आणि ब्लाऊजची डिझाईन पण तुम्हाला कशी वाटते हे बघा. मला तर खूप जास्त आवडले.
मी पॅन घातली फुल.
आणि तिकडे आता बोलतो मी पॅन्ट घातली, मी म्हणजे ब्लॉगिंग करायला लागलाय. तर आता मी जेवण वगैरे करते, ड्रेस चेंज करते, नंतर तुमच्यासोबत बोलते. डिझाईनमध्ये बघा अशी बघू शकता माझी ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला आवडली का नाही हे पण सांगा. चला तर आता मी लगेच दोन मिनिटात जाऊन येते बाहेर, जेवते, नंतर मी तुमच्यासोबत बोलते. आणि इकडे काय चाललंय हा त्याचा गणपती बाप्पा, हा ना तो म्हणजे गणपती बसवायला आणला तर पण हे काय आम्हाला बाहेर म्हणजे असं पाण्यात पण सोडू देत नाही, काहीच नाही. त्या गणपतीसोबत असं खेळत असतो. काय बाबू तो बोलतोय तो माझा गणपती आहे. अरे काय करतोय गणपतीला? गाणं म्हण ना, आमच्या पप्पाने गणपती आणला म्हण बरं. इकडे बघ, हातात पकडून म्हण ना. बघा त्याने काय केलंय. हा ना खूपच. बघू काय करायला लागलास, उठ बरं बाबू, उठ ना. हे दादा उठ. काय करतोय गणपतीला? काय करायला गणपतीला काय दिलंय? काय दिलंय? खाऊ दिलाय. ओके. तर बघा त्याने त्याच्या गणपतीला आता खाऊ दिलाय, म्हणजे त्याला लय आवडतं बरं का गणपती. आणि हे कानातले ना सगळेजण बोलतात, आता ह्या कानातल्याला दोन वर्ष होतील, एवढे छान राहिलेत ना विचारूच नका, कारण ना सोन्यापेक्षा जास्त छान आहेत असं मला तर वाटतं. हे बघा मला सगळ्यात जास्त म्हणजे हे कानातले मी एनी टाईम घालतात. दोन वर्ष ह्याच्या बाळाच्या पहिल्या बड्डेला घातले होते, तर आता दोन वर्ष झा- तीन वर्ष.
चला तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.